आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
खालापुरात गवळी प्रीमियर लीगच्या माध्यमातून समाज एकत्र, समाज बांधवांमध्ये आनंद. दोन दिवस क्रिकेट सामन्यांचा आविष्कार खरवली मैदानावर. गावची खबर न्यूजने घेतलेल्या वृत्तांतानुसार खालापूर तालुक्यातील खरवली येथे भव्य मैदानावर गवळी समाज प्रीमियर लीगचे आयोजन केले होते. यावेळी खालापूर तालुका, रोहा तालुका, पाली, सुधागड तालुका या तालुक्यात वास्तव्यास असणाऱ्या गवळी समाजाच्या गावातील संघाचा सहभाग असल्याने हजाराहून अधिक समाज बांधव या क्रिकेट सामन्याचा आनंद घेण्यासाठी शनिवारी व रविवारी एकत्र आले होते. यावेळी स्वरांश एंटरप्राइजेस संघ व श्रीशा इलेव्हन संघ यांच्यात अटीतटीची लढत झाली. यात स्वरांश संघाने विजय मिळवला. आलेल्या समाज बांधवांचा खरवली ग्रामस्थ व नियोजन करणाऱ्या समाज बांधवांनी सर्व सर्वांची चोख व्यवस्था केल्याने क्रिकेटच्या निमित्ताने सारा गवळी समाज एकत्र आला होता. गवळी समाज हा मधल्या काळात बावीस गावची बैठक बंद झाल्याने काहीसा विखुरला गेला होता. त्यामुळे खालापुरातील गवळी समाजाच्या तरुणांनी समाज एकत्र आणण्यासाठी अरविंद मिरगळ, मनोज वाजे, राकेश गायकर, संदेश कासार, प्रितेश तटकरे, राज किलंजे, संजय हेल हेलंडे, सिद्धार्थ चिले, रोहिदास तांबडे, दवेश महाडिक, रती रितेश रतीश महाडिक, प्रशांत खेडकर यासह अन्य तरुण समाज बांधवांनी व दानशूर समाज बांधवांनी समाज एकत्र आणण्यासाठी संकल्प करून तीन वर्षापूर्वी क्रिकेट सामन्यांचे आयोजन केले आणि समाज बांधवांशी सुसंवाद करीत क्रिकेट सामन्याच्या निमित्ताने सर्वांना एकत्र आणले. यावेळी प्रत्येक गावातील तरुणांना बरोबर घेत गवळी समाज प्रीमियर लीग सुरू केल्या. खरवली गावने गावाने तिसऱ्या पर्वाच्या क्रिकेट लीगची जबाबदारी घेऊन शनिवार दिनांक आठ फेब्रुवारीला माजी पंचायत समितीचे सदस्य उत्तम परबलकर, दत्तात्रय तांबडे आदी सामाजिक, राजकीय ज्येष्ठ समाज बांधवांच्या हस्ते या सामन्याचे उद्घाटन करून शुभारंभ केला. यावेळी समाजातील मान्यवर मंडळींच्या उपस्थितीत या क्रिकेट सामन्याचा शुभारंभ केला व नऊ फेब्रुवारीला सायंकाळी या सामन्याच्या सामन्याचे अंतिम सामना खेळवला गेला. अशा दोन दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन केल्याने हजारो गवळी समाज बांधव एकत्र आले. या सामन्यात स्वरांश एंटरप्राइजेस संघाने प्रथम क्रमांकाचे रोख रक्कम पन्नास हजार सन्मान ट्रॉफी पारितोषिक पटकावले, तर द्वितीय क्रमांक श्रीशा या संघाला मिळाला. त्यांना पंचवीस हजार व सन्मान ट्रॉफी देऊन माजी पंचायत समितीचे सदस्य उत्तम परबलकर, शुभम किलंजे, उद्योजक नितीन चौगुले, संतोष चिले, रुपम बडागळे व ज्येष्ठ समाज बांधवांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी उत्कृष्ट मालिकावीर मयुरेश महाडिक धामणीचा ठरला, तर उत्कृष्ट फलंदाज कल्पेश कासार वरजोली, उत्कृष्ट गोलंदाज अक्षय कासार वरजोली, तर उत्कृष्ट क्षेत्ररक्षक आयुष परबलकर खरवली यांना मान मिळाल्याने त्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. दोन दिवस सामने सुरू असल्याने रोख रकमेच्या पारितोषिकांची खैरात करण्यात आली होती, तर दोन दिवस अल्पउपाहार व भोजन व्यवस्था समाज बांधवांची व्यवस्था करण्यात आली होती. त्यामुळे अगदी आनंदमय वातावरणात दोन दिवस गवळी समाज बांधवांनी या प्रीमियर लीगचा आनंद लुटत एकीचे दर्शन घडवल्याने नियोजन करणाऱ्या सर्व समाज बांधवांचे कौतुक होत आहे.